नमस्कार मंडळी, स्वागत आहे Sarika's Kitchenमध्ये. आज आपण बघणार आहात डिंकाचे लाडू, जे की मेथीचे लाडू बोलले जाते. हे मेथीचे लाडू हिवाळ्यात आवर्जून खाल्ले जातात. अगदी थंडीच्या दिवसात हे लाडू खाल्लेच पाहिजे. वर्षातून एकदा आपण हे लाडू नक्कीच बनवले पाहिजे. हा आपल्या सेहतचा राज आहे, जे की एकदा वर्षातून एकदा लाडू खायचेच, त्याच्यामुळे आपली वर्षभर सेहत छान तंदुरुस्त राहते. चला तर मग बघूया कसे बनवायचे. इथे मी एक चम्मच तुपामध्ये मेथी छान मंद आचेवर भाजून घेणार आहे. बघा, मेथी छान भाजून झाली आहे. याची पावडर तयार करून घ्यायची आहे. आता सेम कढईमध्ये मी तूप गरम करायला ठेवलं आहे. आता डिंक गोंद छान तळून घ्यायचा आहे. छान डिंक फुलायला लागला आहे. बघा, छान फुललेला आहे डिंक. आता हा थोडा थोडा करून तळून घेणार आहे आणि परातीमध्ये काढून घेत आहे. डिंक तळून झाला आहे. आता सेम कढईमध्ये मी खारीक त्याच्या आतमधल्या बिया काढून छान कट करून घेतलं आहे. आता ते पण छान फ्राय करून घेत आहे. हलकं हलकंसंच फ्राय करायचं आहे. खारीक फ्राय करून झालेले आहे. सेम कढईमध्ये दीडशे ग्रॅम ते दोनशे ग्रॅमपर्यंत काजू घेतले आहे. ते पण छान हलकेसे ब्राऊन कलरला आले आहे तर काढून घेतले आहे. जास्त आपल्याला ड्रायफ्रूट अगदी कलर चेंज होईपर्यंत फ्राय करायचं नाही आहे. जळले तर त्याचा कडवट स्वाद येतो, त्याच्यामुळे हलकेसेच फ्राय करायचे आहे. बघा, अक्रोड पण छान फ्राय झालेले आहे. आता बदाम पण दीडशे ते दोनशे ग्रॅमपर्यंत आहेत आणि अक्रोड पण दीडशे ग्रॅम होते. बघा, बदाम पण छान फ्राय झाले आहे. आता इथे शंभर ग्रॅम मनुके घेतले आहे मी, ते पण हलकेसे भाजून घेतले आहे. आता सेम कढईमध्ये शंभर ग्रॅम पिस्ता, तो पण छान असा हलकासा फ्राय करून घेतला आहे. आता अंजीरचे थोडेसे काप बनवून ते पण छान फ्राय करून घेतले आहे. अंजीर पण दीडशे ग्रॅम आहे. आता खोबरा किस, खोबरा किस पण दोनशे ग्रॅम आहे, तो पण छान असा भाजून घेतलेला आहे. आता इथे मी पन्नास साठ ग्रॅम चिरोंजी छान अशी हलकीशी भाजून घेतली आहे.
थोडीच भाजून घ्यायची आहे आणि परातीत काढून घेतले आहे. आता सेम कढईमध्ये मी दीडशे ग्रॅम मखाना घेतला आहे आणि दोन चम्मच तूप टाकून छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवरच आपल्याला सगळं साहित्य भाजून घ्यायचं आहे. छान मखाना भाजून झालेला आहे. बघा, मखाना छान भाजल्या गेलेला आहे. मखाना छान क्रिस्पी झालेला आहे. तर आता हा परातीत काढून घेते. छान क्रिस्पी झालेला आहे मखाना. आता थोडं थोडं साहित्य करून त्याचं पावडर तयार करून घेत आहे. दरदरा पावडर एका मोठ्या परातीत छान हे पावडर मी काढून घेणार आहे. आता सगळं साहित्य थोडं थोडं करून मी तयार करून घेत आहे. सगळं साहित्य बारीक करून घेतलेलं आहे. चारोळी मी बारीक नाही केली आहे, ते साहित्य परातीत ठेवलं आहे. इथे आता दोन वाटी रवा मी तुपामध्ये मंद आचेवर हलकासा भाजून घेणार आहे. रव्याचा कलर आपला चेंज झालेला आहे. बघा, हलकासा आपला कलर बदलला आहे आणि सुगंध पण छान येत आहे रव्याला. आता हा रवा आपला भाजून झालेला आहे. आता मी गोंद पण बारीक करून घेतला आहे आणि कढईमध्ये दोन वाटी मोठी दोन वाटी गूळ टाकलेला आहे आणि अर्धी वाटी पाणी टाकून त्याचा असं घोल तयार करून घ्यायचा आहे. एक उकडी येईपर्यंतच आपल्याला हा पाक तयार करायचा आहे. गूळ गूळ विरघळला की आपला पाक तयार आहे. बघा, आता हे सगळं मिश्रण मी एकजीव करून घेत आहे. सगळं साहित्य मिश्रणाचं एकजीव करायचं आहे. आता मी एक चम्मच वेलची पावडर टाकत आहे, ते पण छान मिक्स करून घेत आहे. सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. बघा, मी हाताने छान असं एकजीव करून घेतलेलं आहे सगळं मिश्रण.
छान असं मिक्स झालेलं आहे मिश्रण. आता आता मी अर्ध मिश्रण दोन भाग करून घेतले आहे. अर्ध्या मिश्रणाचे मेथीचे लाडू बनवणार आहे आणि अर्ध्या मिश्रणाचे साधे लाडू बनवणार आहे. एका मिश्रणामध्ये मेथीचं पावडर टाकणार आहे आणि एक मिश्रण साधेच बनवणार आहे. चला तर मग आता मेथी पावडर टाकून घेत आहे. ते छान असे मिक्स करून घेतलं आहे. आता गुळाचा पाक पण असा चाळणीने चाळून घेत आहे. असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाचा पाक छान मिक्स करायचा आहे. आता बघा मिश्रण सगळं आपलं एकजीव झालेलं आहे. आता वरून अर्धी वाटी तूप गरम करून घेतलं आहे, ते पण छान याच्यामध्ये टाकणार आहे मी. असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं हाताने मिक्स करायचं आहे. हात लागल्याशिवाय लाडूला चवच नाही येत. चला तर मग आता लाडू बांधून घेते. सर्व मिश्रण साईडला करून याचे लाडू तयार करून घेणार आहे मी. हव्या तशा आकारात आपण याचे लाडू तयार करून घ्यायचे आहे. बघा छान असे लाडू वळून झालेले आहेत. आता मी बाकी सगळे लाडू तयार करून घेतले आहे. छान आपले हिवाळ्यात खाल्ले पाहिजे असे लाडू तयार करून घेतले आहे मी. तुम्ही घरी नक्की करून बघा. माझ्या या अगदी सोप्या पद्धतीने बनवले आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे झाले आहे मेथीचे लाडू. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण हे लाडू वर्षातून एकदा नक्कीच खाल्ले पाहिजे. थंडीच्या दिवसात हिवाळ्यात हे लाडू खाल्लेच पाहिजे. बघा माझे लाडू सगळे तयार झाले आहे आणि मी हे एअरटाईट डब्यामध्ये आता ठेवून देत आहे.